हो, तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की ओन्ली भीम शॉर्ट्स या नावाचं माझं एक दुसरं चॅनल आहे आणि त्या चॅनलचं 3000 वॉच टाईम पूर्ण झाल्यानंतर आपण जे मिनी मोनोटायझेशनसाठी चॅनल अपडेट करतो किंवा पाठवतो, तर त्यावेळेस दोनदा दोनदा चॅनल रिजेक्ट झालेलं आहे, म्हणजे दोनदा मॉनिटायझेशन रिजेक्ट झालेलं आहे. तर ते याच कारणामुळे झालेलं आहे. तुम्ही बघू शकता, मी स्क्रीनवरती दाखवलेलं आहे, प्लस मी थंबनेलला सुद्धा टाकलेलं आहे की रिजेक्शन हे कशामुळे आलेलं आहे. नमस्कार मित्रांनो, मी Vidya Ingale, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये, जो सर्वात म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा व्हिडिओ आहे. तर जे नवीन यूट्यूबर्स आहेत, ज्यांचं नवीन चॅनल आहे, तर त्यांना मला हेच सांगायचं आहे की जेव्हा तुमचे 3000 वॉच टाईम, जेव्हा तुमचा 3000 वॉच टाईम पूर्ण होतो आणि जेव्हा तुम्ही मोनेटायझेशनसाठी अप्लाय करायला जाता, तेव्हा तुमच्यासुद्धा चॅनलवरती असं येऊ शकतं. तर हे असं म्हणजे काय आहे, तर त्याचबद्दल मी आज तुम्हाला सगळं सांगणार आहे. जेव्हा तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की 1000 सबस्क्रायबर आणि 4000 वॉच टाईम पूर्ण झाल्यानंतर आपलं चॅनल जे आहे ते मोनोटायझेशनसाठी जातं किंवा मोनोटाईज होतो. पण त्या आधीचा जो एक टप्पा असतो तो म्हणजे 500 सबस्क्रायबर आणि 3000 वॉच टाईम पूर्ण झाल्यानंतर आपलं जे चॅनल आहे ते मिनी मोनोटाईज होतो. मिनी मोनोटाईज म्हणजे काय, त्याचा एक मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे चॅनलवरती. तर जे कोणी नवीन असतील चॅनलवरती, तर त्यांनी Vidya Ingale चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला आत्ताच एक लाईक करा. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट हीच आहे आजच्या व्हिडिओमध्ये की तुम्हालासुद्धा असं, तुमच्या बाबतीतसुद्धा असं घडू शकतं, म्हणजेच तुमचंसुद्धा चॅनल जे आहे ते मोनोटायझेशनसाठी रिजेक्ट होऊ शकतो. त्याचं मेन कारण हे आहे. कारण काय, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की माझं जे सेकंड यूट्यूब चॅनल आहे ओन्ली भीम शॉर्ट्स, त्याच्यावरती 3000 वॉच टाईम जेव्हा माझा पूर्ण झाला, त्यानंतर मी जेव्हा मिनी मोनोटायझेशनसाठी अप्लाय केलं, तर तेव्हा माझ्यासुद्धा चॅनलवरती असं ऑप्शन आलं होतं आणि मला माहिती नव्हतं, कारण पहिल्या चॅनलच्या वेळेस, म्हणजे हे जे चॅनल आहे माझं Vidya Ingale चॅनल, त्या चॅनलच्या वेळेस असं आलं नव्हतं, असं ऑप्शन मला आलं नव्हतं. नॉर्मल मॉनिटायझेशन माझं झालेलं, मिनी मोनो झालेलं चॅनल. पण हे ओन्ली भीम शॉर्ट चॅनलवरती जेव्हा असं आलं ऑप्शन, तेव्हा मी घाबरली थोडी. मला काही कळालंच नाही की नेमकं काय करायचं.
तर तुमच्या बाबतीतसुद्धा होऊ शकतं. कारण कसं आहे माहिती आहे का, नवीन नवीन यूट्यूबर्स येतात, यूट्यूबवरती व्हिडिओ टाकतात, चॅनल त्यांचं चालू करतात, तर बऱ्याचशा ह्या गोष्टी त्यांना माहिती नसतात. तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ स्किप करू नका. तर आता मी तुम्हाला सांगते की हे असं का होतं, कशासाठी होतं, यामधून आपल्याला कसं बाहेर पडायचं आहे आणि कसं आपल्याला आपलं चॅनल जे आहे ते लवकरात लवकर मोनोटाईज करायचं आहे आणि आपल्यालासुद्धा अर्निंग घ्यायची आहे. अर्निंग जर तुम्हाला लवकरात लवकर पाहिजे असेल तर तुम्ही व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला कळेल. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला सगळ्यांना हे माहिती असणं गरजेचं असतं. तुम्हाला सगळ्यांना हे माहिती पाहिजे की तुमच्याकडे YT studio application असणं गरजेचं आहे. तर बरेचसे यूट्यूबर्स चॅनल तर ओपन करतात यूट्यूबवरती, पण त्यांना हेच माहिती नसतं की YT studio काय आहे, YT studio कुठून डाउनलोड करायचा किंवा YT स्टुडिओमध्ये आपल्याला काय काय माहिती मिळते. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा तुम्ही एक नवीन चॅनल सुरू करता यूट्यूबवरती, तेव्हा तुमच्याकडे YT studio application असणं गरजेचं आहे. हे YT studio application तुम्ही प्ले स्टोअरवरनं आरामात डाउनलोड करू शकता. YT studio play स्टोअरमध्ये जाऊन YT studio type केलं तर तुम्हाला YT studio तिकडे येतं, तर त्याच्यावरती तुम्ही जाऊन डाउनलोड करू शकता. आता YT studio ॲप्लिकेशनमध्ये आम्हाला काय काय मिळतं? तर YT studio ॲप्लिकेशनमध्ये तुम्हाला तुमच्या संपूर्ण यूट्यूब चॅनलचं ॲनालिस्टिक असतं, म्हणजे संपूर्ण माहिती, म्हणजे तुम्ही जे जे व्हिडिओ अपलोड करतात तुमच्या चॅनलवरती, शॉर्ट व्हिडिओ असू दे, लाँग व्हिडिओ असू दे, लाईव्ह स्ट्रीम असू दे, सगळं सगळं त्याच्यावरती किती व्ह्यूज आले, तुम्हाला किती वॉच टाईम मिळालेला आहे, किती लाईक मिळालेले आहेत, त्या सगळ्या सगळ्याची माहिती तुम्हाला YT स्टुडिओमध्ये मिळते. तर जेव्हा तुम्ही YT studio application open करता तर त्याच्यातच लास्टवाला ऑप्शन आहे अर्नचा. अर्न ऑप्शनवरती जेव्हा तुम्ही क्लिक करता तर त्या अर्नवाल्या ऑप्शनमध्ये तुम्हाला तुमचा वॉच टाईम आणि तुमचे सबस्क्रायबरची एक लाईन दिसते अशा पद्धतीने. हे बघा, मी तुम्हाला पुढे दाखवलेलं आहे व्हिडिओमध्ये. अशा पद्धतीची लाईन तुम्हाला दिसते ब्लू कलरची, तर ती लाईन तुम्हाला पूर्ण करायची असते. ती लाईन जेव्हा तुम्ही पूर्ण करता, म्हणजे 1000 सबस्क्रायबर जेव्हा तुमचे पूर्ण होतात आणि खाली जी वॉच टाईमची जी लाईन असते, तर 3000 जेव्हा तुमचे ते पूर्ण होतात वॉच टाईम आणि ती लाईन जेव्हा पूर्ण होते 3000वाली, तेव्हा तिथे तुम्हाला अप्लाय नाव म्हणून ऑप्शन येतं. अप्लाय नाववरती जेव्हा तुम्ही क्लिक करता तेव्हा तुम्हाला अशा पद्धतीचा ऑप्शन येतो. हे आत्ता मला माझ्या तर ओन्ली भीम शॉटवरती जेव्हा आलं हे ऑप्शन तेव्हा मी थोडीशी गडबडली, कारण मला कळालंच नाही की हे नेमकं काय आहे आणि मी कोणत्या ऑप्शनवरती क्लिक करायला पाहिजे. तर पहिलं ऑप्शन तर इझी आहे, त्याच्यावरती तीन व्हेरिफिकेशनसाठी अपडेट येतात. पहिलं म्हणजे पहिलं नॉर्मल असतं, ते तर होऊन जातं. पण जे सेकंड ऑप्शन आहे की गुगल ॲडसेन्स पिनसाठी आपल्याला अप्लाय करायचं असतं, तर ते सेकंड ऑप्शनवरती जेव्हा आपण क्लिक करतो तेव्हा मला हे असं ऑप्शन दोन आले. तर त्या ऑप्शनमध्ये मला कळालं नाही की मी फर्स्टवाल्यावरती क्लिक करू की सेकंडवाल्यावरती क्लिक करू. मी थोडीशी गडबडली आणि माझ्याकडनं दोनदा चुकी झाली. तर तीच चुकी तुम्ही करू नये म्हणूनच हा मी व्हिडिओ तुमच्यासाठी बनवलेला आहे. तर एकच महत्त्वाचं म्हणजे एकच सांगणं आहे तुम्हाला की प्लीज व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. का शेवटपर्यंत बघा? कारण तुमचं जेव्हा 3000 वॉच टाईम पूर्ण होतील तेव्हा तुम्हाला जर कदाचित तुमच्या चॅनलवरती जर असं ऑप्शन आले तर तुम्ही घाबरून जाऊ नका किंवा काय करू, कसं करू, कोणाला विचारू, कुठे जाऊ आणि त्या गडबडीमध्ये आपल्याकडनं काही चुका होतात. तर ती चूक तुम्ही करू नका जी मी केली. तर फर्स्टवालं जे ऑप्शन आहे तर त्या फर्स्टवाल्या ऑप्शनवरती जिथे मी सर्कल केलेला आहे त्या फर्स्टवाल्या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं नाही. बरेचसे यूट्यूबर तीच चुकी करतात की फर्स्टवाल्या ऑप्शनवरती क्लिक करतात. तर फर्स्टवाल्या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक नाही करायचं आहे, तुम्हाला सेकंडवाल्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. चेंज अकाउंटवरती क्लिक करून तुम्हाला तुमची डिटेल्स तिथे टाकायची आहे. आता तुम्ही म्हणाल की मग तुम्ही फर्स्टवाल्या ऑप्शनवरती क्लिक केलेलं का? तर नाही, मी फर्स्टवाल्या ऑप्शनवरती क्लिक केलं नव्हतं. पण माझा काय झालं की माझं ऑलरेडी एक गुगल ॲडसेन्स आहे जे Vidya Ingale चॅनलचं आहे, त्याच्यावरती ऑलरेडी मी पेमेंट घेतलेलं आहे. तर त्याच्यामुळे मला ते ऑप्शन आलेलं होतं. जर तुमच्याकडे आधी ऑलरेडी जर गुगल ॲडसेन्स असेल तर तुम्हाला फर्स्टवाल्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे की यस, माझ्याकडे पहिलं गुगल ॲडसेन्स आहे म्हणून त्याच्यावरती क्लिक करायचं आणि बाकीची जशी जशी डिटेल्स तुम्हाला विचारतील तर त्या डिटेल्सवरती त्याच्यावरती त्या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्हाला करायचं आहे. पण तुमचं हे पहिलंच यूट्यूब चॅनल आहे आणि पहिल्याच यूट्यूब चॅनलवरती जर तुम्हाला ॲडसेन्स पिनसाठी असं आलेलं आहे ऑप्शन तर तुम्हाला चेंज अकाउंटवरती क्लिक करायचं आहे. चेंज अकाउंटवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचे जे मेल ID दिसतात, तर मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे की चेंज अकाउंटवरती क्लिक करूनच तुम्ही तुमच्या मॉनिटायझेशनसाठी अप्लाय करा, ठीक आहे? आणि मग तुमचं चॅनल मोनो होऊन जाईल. माझं तर दोनदा रिजेक्ट झालेलं, कारण आणि मी जर तिसऱ्यांदा जर पुन्हा तीच चुकी केली असती तर कदाचित 28 दिवसांसाठी मला ॲडसेन्स पिनसाठी अप्लाय नसतं करता आलं किंवा माझं मिनी मोनोटायझेशनचं जे ऑप्शन आहे ते मिळण्यासाठी मला थांबावं लागलं असतं. तर म्हणून मला फक्त एवढंच म्हणायचं आहे, मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे की आपण जेव्हा एखादं आपलं यूट्यूब चॅनल चालू करतो तेव्हा आपण त्या चॅनलवरती खूप मेहनत घेतलेली असते, तर ती मेहनत आपली वाया जाऊ नये, तर त्यासाठी हा मी व्हिडिओ तुमच्यासाठी बनवलेला आहे. कारण छोट्या छोट्या गोष्टी बऱ्याच असतात आपल्याला चॅनलबद्दल ज्या माहिती नसतात, तर त्या माहिती करणं खूप गरजेचं असतं. तर अशाच छोट्या छोट्या चुका आपल्याकडनं होऊ नये किंवा जर तुम्हाला असं वाटत असेल की माझ्या व्हिडिओमधनं जर तुम्हाला काही माहिती मिळाली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, Vidya Ingale चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि माझं जे सेकंड चॅनल आहे ओन्ली भीम शॉर्ट, तर त्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा आणि त्या चॅनललासुद्धा सपोर्ट करा. काहीतरी कुठेतरी चांगलं केलं असेल म्हणून तिसऱ्यांदा माझ्यावरती ती वेळ आली नाही आणि थर्ड टाईम जेव्हा मी अप्लाय केलं तेव्हा माझं चॅनल सक्सेसफुली अपडेट झालं. आता थर्ड ऑप्शन जे आहे ते आता रिव्ह्यूसाठी चॅनल गेलेलं आहे. ते रिव्ह्यू जेव्हा कंप्लीट होईल माझं तेव्हा चॅनलवरती सुपर चॅटचं ऑप्शन, मेंबरशिपचं ऑप्शन आणि सुपर स्टिकरचं ऑप्शन हे चालू होतील. तर अशा प्रकारे सुरुवातीला 3000 वॉच टाईम पूर्ण झाल्यानंतर आपलं जे चॅनल आहे ते मिनी मोनोटाईज होतं आणि 4000 वॉच टाईम पूर्ण झाल्यानंतर पूर्ण चॅनल आपलं जे आहे ते मोनोटायझेशनसाठी जातं. धन्यवाद.